हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. संततधार पावसामुळे लांडोर बंगला येथील धबधबा ओव्हरफ्लो, पर्यटकांची मोठी गर्दी. धुळे पश्चिम वनक्षेत्रात असलेल्या ऐतिहासिक लळिंग कुरणातील लांडोर बंगला येथील धबधबा गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने ओसंडून वाहू लागला आहे. मागील 2 वर्षापासून पावसाच्या प्रतीक्षेत असलेला हा धबधबा यंदा मात्र ओव्हरफ्लो झाला आहे. त्यामुळे शहर तसेच जिल्ह्यातील पर्यटकांचे विशेष आकर्षण असणारा हा धबधबा पाहण्यासाठी मोठी गर्दी होऊ लागली आहे. गेल्या वर्षी पावसाअभावी हा धबधबा कोरडा ठाक होता, त्यामुळे येथे येणाऱ्या पर्यटकांचा मोठा हिरमोड होत होता. यंदा सुद्धा पावसाळा सुरू होऊन तब्बल 1.5 महिना लोटला गेला, तरीही लांडोर बंगला धबधबा कोरड्या स्थितीत होता. मात्र आठवड्याभरापासून झालेल्या पावसाने व 2 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसाने हा धबधबा ओसंडून वाहतोय. जिल्ह्यात बहुतेक ठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मात्र लळिंग परिसरात अपेक्षित असा पाऊस झालेला नव्हता. परंतु 2 दिवसात बरसलेल्या पावसाने सर्व उणीव भरून काढली असून कुरण क्षेत्रातील हरण्या, तीन कोण्या, गारगोटी हे तलाव तसेच वनक्षेत्रात असलेली सर्वच लहान मोठी धरणं, बंधारे आदी पूर्ण क्षमतेने भरली आहेत. कुरण परिसरात सर्वत्र हिरवळ पसरलेली असून ही बाब देखील पर्यटकांना आकर्षित करीत आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता 1 वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता 1 वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त 1 वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.